मधाच्या पोळ्यावर दगड पडावा आणि शेकडो मधमाशा चोहोदिशांना घोंगावत उडाव्या तसं चित्रगंधाच्या बाबतीत आज घडत होतं. मागील 8 दिवसांपासून अनेक विचारांच्या शेकडो मधमाशा तिच्या डोक्यात घोंगावू लागत. तेच तेच हजारो प्रश्न. गेल्या 8 दिवसांपासून येणारा प्रत्येक दिवस तिला चमत्कारिक भासत होता. चमत्कारिक म्हणजे खूपच चमत्कारिक. चित्रगंधाने हातातला कॉफीचा मग बाजूला ठेवला. नेहमीपेक्षा कॉफीची चव आज तिला जास्तच कडवट जाणवली. आजकाल चमत्कारिक असं काय घडतंय आपल्या बाबतीत? गेले 8 दिवस आपली झोप, तहान, भूक हरवली आहे. कशाने? नक्की होतंय तरी काय आपल्याला? 8 दिवसांपासून आपण असं बैचैन झालोय. मनात अस्वस्थता वाढलीये. कुणीतरी आपल्याला संदेश धाडतंय असं का वाटतंय मनाला? खोल दरीत आवाज घुमावा तशी आपल्या नावानं कुणीतरी साद घालत असावं असं का जाणवतंय आपल्याला? भास होतायत का आपल्या मनाला? स्वप्नात, झोपेत सुद्धा तेच तेच. अनिकेत, अनिकेत असू शकेल? तो आपली आठवण काढत असेल? अनिकेतला आपण अजून विसरू शकलो नाहीयेत का? हे कारण असू शकेल? एवढे भावनिक केव्हापासून झालो आपण? एखाद्या नात्यात भावनिक होऊन गुंतून पडणं केव्हापासनं जमायला लागलं आपल्याला? नाही, आपण एवढे मूर्ख नक्कीच नाही आहोत. भावनिक गुंतवणूक करत आयुष्यभर एखाद्या नात्यात अडकून पडत, मनस्ताप सहन करत, रडत रखडत जगणारी माणसं मूर्ख असतात. अगदी देवयानीसारखीच. ह्या आपल्या मतावर आपण आजही ठाम आहोत. मग गेल्या काही दिवसांपासून आपलं चित्त थाऱ्यावर का नाहीये? आपल्या डोक्यात वाढलेली ही बेचैनी, अस्वस्थता कशामुळे असेल? ह्या बेचैनीला कारणीभूत आपला कडवट भूतकाळ तर नसेल, जो अजूनही विचारात, स्वप्नातून आपला पाठलाग करतोय? विस्मरणात जाऊ पाहणाऱ्या भूतकाळाच्या सावल्या अजूनच गडद होऊ पाहतायत का? गेल्या काही दिवसांपासून जरासा डोळा लागला की एकच स्वप्न पडतंय आपल्याला. माणसाला झोपेत स्वप्न पडणं अगदी सामान्य बाब आहे. मात्र आपल्याला पडणारे स्वप्न काही सामान्य नाही, तर काहीसे विचित्र आणि चमत्कारिक सुद्धा आहे. माणसाला विसंगत, ओंगळवाणी, असंबद्ध कशीही स्वप्न पडू शकतात. पण रोज एकच स्वप्न, तेही मनाला हुरहूर लावणारं, मनाची उदासीनता वाढवणारं. झाडाच्या फांदीला टांगलेल्या झुल्यावर आपण आनंदाने झोके घेतोय आणि अचानक झुल्याची दोरी तुटून आपण जमिनीवर आदळतोय, हे असलं भीषण दुःस्वप्न गेले 8 दिवस आपल्याला झोपेत पडतंय. तेच तेच स्वप्न एकच.
असं स्वप्न तरी का पडावं आपल्याला? लहानपणी सवंगड्यांसोबत कितीतरी वेळा झुल्यावर झोके घेण्याचा खेळ खेळलोय आपण. पण त्याला तर आता बराच काळ उलटलाय. इतक्या वर्षात असं स्वप्न कधी पडलं नाही आणि आत्ताच इतकं सविस्तर स्वप्न कसं पाहिलं आपल्या मनानं? का पडतंय एकच स्वप्न रोज? तिने मानसशास्त्राचे सगळे सिद्धांत येथे लागू करून पाहिले. Subconscious mind? आपल्या अंतर्मनात आपला भूतकाळ अजूनही इतका दडी मारून बसलाय की स्वप्नातसुद्धा तो आपला पाठलाग करण्याचं सोडत नाहीये. आपल्या बदलत्या मनस्थितीमागं हे कारण असू शकेल? की मग आपण केलेल्या देवयानीचा विश्वासघात आणि त्याबद्दल मनात दाटून येणारी पश्चात्तापदग्ध भावना नकळतपणे अशा रूपानं स्वप्नात उफाळून येऊ पाहतेय? देवयानीसारख्या कनवाळू, प्रेमळ स्त्रीला आपण दगा दिला. ज्या स्त्रीनं एका दरिद्री मुलीला रस्त्यावरून उचलून आपल्या घरात आसरा दिला, पाठच्या बहिणीची माया दिली, त्या देवतेसमान स्त्रीच्या पाठीत आपण कुणाचीही तमा न बाळगता विश्वासघाताचा खंजीर खुपसला, अगदी बेमालूमपणे. हा अपराध आपण केला. का? कशासाठी? ज्या देवदत्त साहेबांवर देवयानीचं जीवापाड प्रेम होतं, त्या देवदत्त साहेबांशी देवयानीच्या नकळत आपण चोरून संधान बांधलं. त्यांच्याशी चोरटे प्रेमसंबंध ठेवत सामाजिक नीतिमूल्ये, नैतिकतेच्या सारी चौकटी आपण पार मोडून काढल्या. का? का वागलो आपण असे देवयानीशी? प्रसिद्धी, पैसा, यशस्वी, सुखासीन आयुष्यासाठी? मग देवयानीकडे भोगत असलेल्या सुखासीन आयुष्यात आपण संतुष्ट नव्हतो का? की मग आपल्या आत दडी मारून बसलेल्या राक्षसी महत्त्वाकांक्षेने ह्या सगळ्या चौकटी मोडून काढण्यास आपल्याला भाग पाडलं? सामाजिक नीती, अनीती, नैतिकतेच्या चौकटी चुलीत गेल्या त्या सगळ्या नीतिमत्तेच्या चौकटी. चित्रगंधाने हाताच्या मुठी अनावर झालेल्या संतापानं आवळल्या. एका कोवळ्या निरागस मुलीला, एका म्हातारचळ लागलेल्या बीजवराला तिच्या सख्ख्या मामानं विकायला काढलं, तेव्हा कुठे गेला होता समाज आणि त्या सामाजिक नीतिमत्तेच्या चौकटी? एका कोवळ्या मनाची, स्वप्नांची निघालेली अंतयात्रा अंगणात बसून पाहत, पानसुपारी खात सारा समाज दात काढत खिदळत होता. तेव्हा कोणालाही त्या दोन निष्पाप डोळ्यातले अश्रू दिसले नाहीत की त्या निरागस जीवाचं मूक आक्रंदन जाणवलं नाही? सामाजिक नीती आणि नैतिकतेच्या चौकटी. कथा, कादंबऱ्या आणि चित्रपटात हे फसवे शब्द शोभून दिसतात, वास्तवात नाही. चित्रगंधाने आपले जड झालेले कपाळ दोन्ही हातांनी गच्च आवळले. जरासे शांत वाटल्यावर तिनं मान वर करून आकाशाकडे पाहत दीर्घ श्वास घेतला.
वाऱ्याची झुळूक तिच्या चेहऱ्याला हळूवार स्पर्श करून गेली. डोक्यात उठलेला विचारांचा डोंब थोडा वेळ का होईना पण विझला. तेवढ्याशा झुळकेनं तिला शांत वाटलं. पण छे, एवढ्या सहजासहजी नकोशा विचारांचं चक्र कुणाला थांबवता येणं शक्य आहे का? पुन्हा तेच, ये रे माझ्या मागल्या. तेच तेच विचार तिच्या डोक्याचा पार भुगा करू लागले. म्हाताऱ्या घोळ नवऱ्याशी शेज सजवण्यापेक्षा देवदत्त साहेबांशी केलेला घरोबा मुळीच वाईट नव्हता. ज्याला देवयानी काळी कृष्ण कृत्य म्हणून हिणवत असे, त्या कृत्याचे आपल्या मनाशी समर्थन करत चित्रगंधा स्वतःचंच मानसिक समाधान करू लागली. देवदत्त साहेबांसोबत जोडलेलं आपलं नातं व्यावहारिक होतं. दोघांच्याही मर्जीचं आणि फायद्याचंही. देवदत्त साहेबांना जे हवं होतं ते आपण दिलं, मात्र फुकट नाही. त्या बदल्यात देवदत्त साहेबांनी काय दिलं नाही आपल्याला? पैसा, प्रसिद्धी, नाव. हो, नाव दिलं त्यांनी आपल्याला. चित्रगंधा. कोण होतो आपण? खेडेगावातली एक दरिद्री मुलगी चित्रू. आज नटी चित्रगंधा या नावानं ग्लॅमरच्या दुनियेत प्रसिद्ध होती आणि तिला तिथे पोहोचवणारे होते प्रसिद्ध चित्रपट निर्माते दिग्दर्शक देवदत्त साहेब. सिनेमा नटी चित्रगंधा. चित्रगंधानं पुन्हा एकदा दीर्घ श्वास घेतला. आपण भूतकाळात चाललोय. कोण ओढतंय आपल्याला भूतकाळात? डोक्यात सुसाट वेगानं धावणाऱ्या विचारांवर का ताबा ठेवू शकत नाहीये आपण? तिची नजर खिडकीतून दूरवर पोहोचली. सूर्यास्ताच्या पिवळट प्रकाशात लांबवर दिसणारे निळे अस्मानी डोंगर उठून दिसत होते. तिची नजर त्या डोंगरांकडे लागली. त्या क्षणी चित्रगंधा 15 वर्षे मागे गेली. 15 वर्षे. ह्या 15 वर्षाच्या काळात कितीतरी बदल घडले आहेत आपल्या आयुष्यात आणि आपल्या मनात. ते तर पार बदलून गेले मागील 15 वर्षात. डोक्यावरचं मातापित्यांचं मायेचं छत्र हरवलेली अजाण चित्रू आपल्या म्हाताऱ्या आजी आणि दिवसरात्र नशेच्या अंमलाखाली राहणाऱ्या मामाच्या आश्रयाला आजोळी आली. मामा, नुसता मामा नाही तर कंस मामाच म्हणायला हवं त्याला. चित्रगंधाचा संताप पुन्हा एकदा उफाळून आला. घरातल्या सगळ्या चीजवस्तू विकून नशेच्या पूर्णपणे अंमलाखाली गेलेल्या तिच्या मामानं एके दिवशी म्हाताऱ्या बिजवर शेटजीला तिला विकायला काढलं. चित्रूने आणि तिच्या आजीनं ह्या सगळ्या प्रकाराला अर्थातच विरोध केला. पण त्या विरोधाला काहीही अर्थ नव्हता. शेटजीच्या सोबतीनं आजी आणि चित्रूचा विरोध तिच्या मामानं पूर्णपणे मोडून काढला. आपल्यावर होणाऱ्या अन्यायाविरोधात दोघींनीही गावातील मान्यवरांकडे मदत मागितली. पण दोघींचीही मदत करण्यात कोणीही पुढाकार घेतला नाही. दुसऱ्या दिवशी तिच्या आणि म्हाताऱ्या शेटजीच्या साखरपुड्याला मात्र झाडून संपूर्ण गाव हजर होतं, पानसुपारी आणि पेढा खायला.
तिच्या मामाला तर आनंदाच्या उकळ्या फुटल्या होत्या, भाचीचा सौदा बीजवर असलेल्या शेटजींसोबत करून. म्हाताऱ्या शेटजीच्या गळ्यात चित्रूला एकदा का अडकवलं की त्याची आयुष्यभराची दारूची सोय फुकटात होणार होती. तसा अलिखित करार शेटजीत आणि त्याच्यात झाला होता. चित्रू ह्या सगळ्या प्रकारानं बधीर झाली, सैरभैर झाली. कुणाचा आधार नाही की कुणाची मदत नाही. संपलं सारं म्हणता तिच्या मनाचा अशरण पैलू मात्र हे सारं स्वीकारायला तयार नव्हता. यापुढे कुणापुढेही मदतीसाठी मान तुकवू द्यायची नाही हे तिनं ठरवलं. डोळ्यासमोर अंधार दाटला होता हेही सत्य होतं, तरीही. निराशा, हतबलतेच्या अंधाऱ्या खाईत कोसळत असताना तिचं मन आक्रंदून उठलं. नजरेसमोर अंधार दाटलेला असला तरी क्षणार्धात त्या अंधाराला नजर सरावू लागते. काळोखाचा वेध घेणाऱ्या नजरेला अंधुक का होईना पण दिसू लागतं हे तिला जाणवलं. रात्रभर विचार करून तिच्या मेंदूच्या पार ठिकऱ्या झाल्या होत्या. परिस्थिती आणि मन यांच्या द्वंद्वात अडकलेलं मन कधी कसं वागेल याचे आखाडे कुणालाही बांधता येत नाही हेच खरं. रात्र सरल्यावर भऱ्या पहाटे तिनं आजोळचं गाव सोडलं, कुठल्या वाटेला जायचं ते माहीत नसतानाही. ओसरीत खाटेवर झोपलेल्या आजीच्या तळव्यांना हळूवार स्पर्श करत तिनं नमस्कार केला. आजीच्या भेगाळलेल्या खरखरीत तळव्यांना स्पर्श करताच तिला भडभडून आलं. आईवडिलांच्या माघारी आजीनंच तिला मायेनं वाढवलं होतं. ओट्यावर दारू पिऊन पडलेल्या मामाला पाहून क्षणभर तिला वाटलं की कोपऱ्यातली काठी उचलावी आणि हाणावी ह्या नशेडीच्या डोक्यात. मात्र त्या क्षणी तिनं आपल्या विचारांना ताब्यात ठेवलं. कुणालाही कसलीही चाहूल न लागू देता गावात येणाऱ्या पहाटेच्या एसटीने तिनं गाव सोडलं. पुन्हा माघारी न परतण्याची शपथ घेऊनच. तिला आपल्या आजीबद्दल अपार करुणा वाटत होती, पण या क्षणी निर्णय घेणं तिला भागच होतं. नाहीतर तिच्या व्यसनी मामानं तिच्या आयुष्याचं पार मातेरं करून टाकलं असतं. आजची एक रात्र जरी आपण इथं थांबलो तरी यापुढचं आपलं आयुष्य म्हणजे नुसता अंधार, गर्द अंधार असेल ह्या नुसत्या विचारानेच ती हबकून गेली. पहाटेच्या अंधारात जात असताना तिला जाणवलं होतं की कोणीतरी आपल्या मागावर असावं. कोण असेल? की भीतीमुळं आपल्याला तसा भास त्यावेळेस होत होता? कोण असेल बरं? तिनं मेंदूला ताण दिला. सुन्या असेल का? कदाचित सुनीलच असेल तो. विस्मरणात जाऊ पाहत असलेला एक चेहरा हळूहळू तिच्या मनात आकार घ्यायला लागला. तिनं मेंदूला ताण दिला तितका तो अधिकाधिक स्पष्ट व्हायला लागला.
सुनीलचा चेहरा. सुनील तिचा बालमित्र. घरातून पळून येण्याआधी एकमेकांना भेटल्याशिवाय राहणं दोघांनाही कठीण वाटायचं. मात्र तिच्यावर गुदरलेल्या प्रसंगानं आजोळ सोडतेवेळी सुनीलचा निरोपसुद्धा तिला घेता आला नाही. कारण तिच्यावर गुदरलेला प्रसंग तसा बाका होता. मात्र या क्षणी तिला खूप अपराधी वाटलं. सुनील तिचा समवयस्क. लांबट नाक, सावळा रंग, सदानकदा कपाळावर केसांची झुलपं आलेली, गोड गळ्याचा एक गुणी मुलगा. विस्मरणात जाऊ पाहणारा चेहरा डोळ्यांसमोर आता स्पष्ट होऊ लागला. तिच्या मनात विचार आला, जर त्याच्या गोड आवाजाला मार्गदर्शन आणि प्रोत्साहन मिळालं असतं तर कदाचित चित्रपटसृष्टीत आघाडीचा गायक म्हणून तो नावाजलासुद्धा गेला असता. सुनीलची सख्खी आई नव्हती. इथं चित्रूला मामाचा जाच तर तिथे सुन्याला सावत्र आईचा त्रास. दोघेही आईच्या मायेला लहानपणापासून पारखे झालेले. समदुःखी असल्याकारणानं एकमेकांशी त्यांचं चांगलं पटत असे. त्यामुळे ते एकमेकांच्या अधिकच जवळ आले. वेळ मिळेल तेव्हा इतर मुलामुलींपासून दूर राहून एकमेकात अधिक रमून जायला लागले. घरापासून काही अंतरावर असलेला आमराईतल्या आंब्यांच्या वृक्षांना झुला बांधून त्यावर झोके घेणं हा दोघांच्याही आवडीचा खेळ. आमराईत आंब्याची झाडं जवळजवळ होती. त्यातल्या एका झाडाला झुला टांगलेला असायचा. त्यावर झोके घेताना समोरच्या आंब्याच्या झाडाच्या फांदीला पायानं धक्का देऊन पुन्हा मागे येत झोके घेण्यात दोघांनाही धमाल यायची. झोके घेताना सुनील गोड गळ्यानं गाणं म्हणायचा. त्या शांत आमराईत त्याचे स्वर मंदिरातल्या घंटेसारखे निनादत. झुल्यावरचा तो खेळ खेळताना दोघांनाही भलतीच मज्जा यायची. झोका उंच जाताना त्यात वेगळाच थरारपट त्यांना जाणवत असे. झोके घेताना पोटात भीतीचा गोळा येई, पण त्या झुल्यावर उंच झोके घेताना जी काय स्वर्गीय भीती होती तिच्यातला आनंद नुसता सांगून समजण्यासारखा मुळीच नाही. मात्र अचानक एके दिवशी हा झोक्यांचा खेळ खेळताना भयंकर प्रकार घडला. झुला झुलत असताना झुल्याची दोरी तुटली आणि क्षणार्धात सुनील जमिनीच्या दिशेनं येऊ लागला. ते पाहून चित्रू भीतीनं डोळे बंद करून किंचाळू लागली. तिच्या डोळ्यातून पाण्याची लोटं वाहू लागले. मात्र तिनं जेव्हा डोळे उघडले तेव्हा सुनील हसत हसत तिच्यासमोर उभा राहिला. तिला कळेच ना की झुल्यातून खाली पडूनसुद्धा हा समोर हसत उभा कसा राहिला. चित्रू त्याच्याकडं विस्मयानं पाहू लागली. सुनीलच्या हाताला आणि पायांना झाडाच्या फांदीमुळं खरचटलं होतं. तिथून रक्त फुटायला लागलं होतं. तेव्हा झुल्याची दोरी तुटत असल्याची जाणीव सुनीलला झाली तेव्हा त्यानं चपळाईनं समोरच्या झाडाची फांदी धरली आणि जमिनीवर आदळण्यापासून स्वतःचा बचाव केला.
सुनीलला डोळ्यासमोर सुखरूप पाहून चित्रूला इतका आनंद झाला की तिनं त्याला घट्ट मिठी मारली. काय बोलायचं ते दोघांनाही कळत नव्हतं. पण वाटत होतं की आपण जसं ह्या क्षणी एकमेकांना घट्ट धरून ठेवलं आहे तसंच एकमेकांना आयुष्यभर कायम धरून ठेवावं. कधी म्हणजे कधीच एकमेकांपासून वेगळं होऊ देऊ नये. सुन्या, पुन्हा त्या झुल्यावर खेळायचं नाही. चित्रू रडवेली झाली. सुनीलच्या गळ्यात आवंढा अडकला. तू कधीच मला सोडून जायचं नाही चित्रू. आपण दोघेही कायम एकत्र राहू. हो. कापऱ्या स्वरात चित्रूनं संमती दिली. खरंच? त्यानं आश्चर्यानं डोळे विस्फारले. तुझी शपथ. डोळे पुसत गळ्याला चिमटा घेत चित्रू हसत हसत उद्गारली. त्या दिवसानंतर मात्र आमराईतल्या झुल्यावर झोके घेण्याचा दोघांचा खेळ कायमचाच संपला, त्यांच्या बालपणाच्या सोबतीनंच. आणि मग त्यानंतर पुढे दोघांच्याही अजाण विश्वात अबोल प्रेमभावनेचा उदय होऊ लागला. भूतकाळातल्या आठवणींनी डोळ्यात कुसपटं शिरावं तसं चित्रगंधाचं मन एकदा कसकसलं. आपला हाच भूतकाळ स्वप्नात उसळी मारून आपल्याला अस्वस्थतेच्या, बेचैनीच्या घाटावर उभा करत असावा, हेच कारण त्यामागे असावं असा निष्कर्ष तिनं काढला. आजोळचं गाव कायमचं सुटलं आणि त्यानंतर मात्र चित्रू आणि सुनीलची गाठ पुन्हा पडलीच नाही. काळाच्या ओघात त्याचं काय झालं हेही चित्रगंधाला समजलं नाही. स्वतःला मोठं करण्याच्या नादात तिनं देवदत्तसाहेब तर कधी अनिकेतमध्ये जीव रंगवला आणि प्रसिद्धी, यश, वैभवाशी जन्मभराची सांगड घालून घेतली. तिच्या चंदेरी दुनियेत सुन्याला अर्थातच स्थान नव्हतं. कधीतरी कातरवेळी जुन्या भूतकाळात ती फिरून येई. अगदीच नाही असं नाही, अंधुकशा आठवणी तिच्या डोळ्यासमोर येत, पण तेवढ्यापुरत्याच, अगदी दुरून पाहिल्यासारख्या. आत्ताच्या तिच्या झगमगत्या आयुष्याशी आजोळचा कुणाशी काहीही संबंध नव्हता. ते दळिद्री, विपरीत दिवस आठवण्याची तिला गरजच काय होती? मात्र आज अचानक सगळ्या जुन्या स्मृती अशा रीतीनं मनाचा तळ ढवळून बाहेर का येऊ पाहतायत? आपण नैराश्याच्या दिशेनं कूच तर करत नाही आहोत? मनात असंख्य प्रश्न, प्रश्न, फक्त प्रश्नच. विचार करावा तसं तसं ती अधिकच घायाळ होत गेली. 15 वर्षांपूर्वी जीव मुठीत घेऊन आजोळचं गाव सोडत पहाटेच्या एसटीनं चित्रूनं जवळचं स्टेशन गाठलं. एसटीनं गाव सोडलं आणि तिला हायसं वाटलं. खिडकीतून येणाऱ्या हवेच्या झुळकेनं तिनं मोकळा श्वास घेतला. एसटीतून उतरल्यावर धावतच ती स्टेशनच्या दिशेनं निघाली. कुठलाही विचार न करता फलाटाला जी गाडी लागलेली होती त्यात ती बसली. तिला जराही कल्पना नव्हती की ह्या गाडीचा प्रवास तिला कुठवर नेणार आहे.
तिला वेळ दौडायलाही मुळीच वेळ नव्हता. पुढं काय हा विचार करायलासुद्धा तिनं वेळ वाया घालवला नाही. तिला खूप दूर जायचं होतं. आपल्या भाडखाऊ मामापासून, गुडघ्याला बाशिंग बांधून उभ्या राहिलेल्या म्हाताऱ्या शेटजीपासून दूर, अगदी दूर. गाडी सुटली. तनामनानं थकलेल्या चित्रूला वाऱ्याच्या झुळकेनं झोप लागली. जेव्हा तिला जाग आली तेव्हा गाडी शेवटच्या स्थानकात उभी होती. तिनं खिडकीतून नजर फिरवली. माणसांच्या गर्दीनं फुललेला फलाट पाहून तिचा जीव दडपून गेला. ह्या गर्दीत आपला निभाव कसा काय लागणार हे प्रश्नचिन्ह कपाळावर घेऊन ती पूर्ण दिवस फलाटावरच्या बाकावर बसून राहिली. मात्र नियतीने चित्रूसाठी काही वेगळंच योजलं होतं. तिनं कधी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की ह्या मुंबापुरीत, स्वप्नांच्या मायानगरीत तिची भाग्यरेषा फळफळणार आहे म्हणून. पोटी दोनाऐवजी चार घास पडतील, पण पसरायला ओटी मात्र मिळणार नाही, अशी ही मुंबईची ख्याती. अशी ख्याती असलेल्या मुंबईत कित्येक रात्री तिनं रस्त्यावर काढल्या. एकटीनं. पहिल्यांदा तर ती एवढं मोठं शहर, त्यातली माणसं पाहून बावरून गेली. मात्र जेवढं हे शहर चकाचक माणसांनी गजबजलेलं आहे, तेवढंच ते आपल्यासारख्या गरीब, बकाल आणि कष्टकरी माणसांचंसुद्धा आहे, हे तिच्या चाणाक्ष नजरेनं चटकन हेरलं. अवतीभवतीच्या परिस्थितीचा अंदाज घेत राहण्यासाठी तिनं एका मंदिराचा आसरा घेतला. मंदिर लहानसं होतं, मात्र त्या भागातले प्रसिद्ध असं मंदिर होतं. मंदिरात नेहमीच भक्ताळू लोकांची गर्दी असे. लहान थोरांपासून सगळेच त्या जागृत देवस्थानाचे आशीर्वाद घेण्यासाठी कायम येत. मंदिराच्या आवारात बरेच जण नारळ, हार, फुलं विकत असत. ते पाहून चित्रूनंसुद्धा मंदिराच्या आवारात फुलं विकायला सुरुवात केली. असंच एके दिवशी मंदिराच्या आवारात एक पॉश गाडी येऊन उभी राहिली. गाडीतून एक स्त्री उतरली. ती स्त्री गाडीतून उतरताच तिच्याभोवती लोकांचा गराडा पडला. तिच्यासोबत असणारे सुरक्षा रक्षक तिच्या आजूबाजूची गर्दी हटवू लागले. मात्र तिने तसं करण्यास त्यांना रोखलं. चित्रू अचंबित होऊन ते दृश्य पाहू लागली. त्या स्त्रीला पाहून तिला वाटलं, आकाशातून एखादी अप्सरा पृथ्वीतलावर अवतरली की कोण जाणे. मूर्तिमंत सौंदर्याची खाण असलेली ती स्त्री म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून ख्यातनाम सिनेअभिनेत्री देवयानी होती. ती नेहमीच त्या मंदिरात देवदर्शनाला येत असे. तिच्या आजूबाजूला सुरक्षा रक्षक असले तरी देवयानी स्वतःहून सगळ्या माणसात मिसळून जात असे. एवढी मोठी अभिनेत्री होती तरी तिचे पाय मात्र जमिनीवर घट्ट रोवलेले होते.
स्वतःच्या प्रसिद्धीचा, वैभवाचा कुठलाही रुबाब तिच्या चेहऱ्यावर तसेच देहबोलीत जाणवत नसे. चित्रपटसृष्टीसारख्या मायानगरीत असूनही तिच्या वागण्यात कुठेही अभिनय, नाटकीपणा नव्हता. शुद्ध सात्त्विक भाव असलेला तिचा चेहरा एका वेगळ्याच तेजानं उजळलेला असे. सेवाभावी वृत्तीच्या देवयानीच्या दानशूरपणाच्या बऱ्याच गोष्टी चित्रूच्या कानावर आल्या. आपल्या बकाल आयुष्याला देवयानीसारखी दयाळू स्त्री नक्कीच कलाटणी देऊ शकेल अशी आशा चित्रूला वाटू लागली. जेव्हा जेव्हा देवयानी मंदिरात येत असे त्यावेळी चित्रू तिच्या नजरेस पडण्यासाठी जीवाचं रान करी. मात्र देवयानीची गाडी मंदिराच्या आवारात येताक्षणी लोकांची झुंबड तिच्या भोवताली उडत असे. बरेच प्रयत्न करूनसुद्धा देवयानीच्या दृष्टीस चित्रू काही पडेना. शेवटी चित्रूनं चिवटपणा न सोडता देवयानीच्या बंगल्याचा माग काढला. देवयानीच्या जुहूच्या बंगल्याच्या फाटकाजवळ चित्रू तासनतास उभी राहू लागली, न कंटाळता. कधीकधी सुरक्षारक्षक तिला हकलून लावीत. मात्र कधीतरी देवयानी मॅडमची नजर आपल्यावर पडेल आणि ती कनवाळू स्त्री आपल्याला मदत करेल असा दुर्दम आशावाद तिला वाटत होता. आणि शेवटी घडलंही तसंच. एके दिवशी गाडीतून परतणाऱ्या देवयानीची नजर चित्रूवर पडली. तिनं सुरक्षारक्षकांजवळ चित्रूची चौकशी करत तिला आपल्या बंगल्यात बोलवून घेतलं. देवयानीच्या आमंत्रणानं चित्रूला स्वर्ग दोन बोटंच उरला. देवयानीनं तिची आपुलकीनं चौकशी केली. चित्रूची संपूर्ण जीवनकहाणी तिनं एकचित्तानं ऐकून घेतली. चित्रूची कहाणी ऐकल्यावर देवयानीसारख्या स्त्रीच्या हृदयाला पाझर फुटल्याशिवाय राहिला असेल काय? देवयानीनं लागलीच चित्रूला आपल्या बंगल्यात कामाला ठेवून घेतलं. देवयानीसारख्या धनाने आणि मनाने दोहोंनी श्रीमंत असणाऱ्या स्त्रीच्या आश्रयाचं कोंदण लाभल्यावर चित्रूच्या आयुष्याला हिऱ्यासारखे पैलू निश्चित पडणार हे विधिलिखित होतं. थोड्याच दिवसात आपल्या वागण्याने, बोलण्याने छाप पाडत चित्रूनं देवयानीचा पूर्ण विश्वास जिंकला. देवयानीच्या ओठातून बाहेर पडलेला कुठलाही शब्द चित्रू कधीही खाली पडू देत नसे. देवयानीला सुद्धा चित्रूच्या रूपानं एक विश्वासू सहकारी मिळाली. कधीकधी देवयानी चित्रूला आपल्यासोबत चित्रपटाच्या सेटवर नेत असे. देवयानी ज्या चित्रपटात अभिनय करत असे त्या चित्रपट दिग्दर्शक निर्माते बहुतेक वेळेस देवदत्त साहेबच असत. देवदत्त साहेब आणि देवयानीच्या प्रेमप्रकरणाची खमंग चर्चा चित्रपटाच्या सेटवर आणि चित्रपटसृष्टीत नेहमीच रंगत असे. वृत्तपत्रांची रंगीत पानं तर त्या दोघांच्या कथित प्रेमप्रणयाच्या लेखांनी भरलेली असत. मात्र त्या दोघांनीही आपलं नातं जगासमोर कधीही कबूल केलं नव्हतं. मौनं सर्वार्थसाधनम् या उक्तीप्रमाणे दोघेही त्याबाबतीत मौन राखून होते. चित्रपटसृष्टीत अशा कड्या नेहमीच पिकवल्या जात असं म्हणतात. दोघेही सगळ्या बातम्यांकडं कानाडोळा करत.
व्यावसायिक आणि खाजगी जीवनात तसं वागणं शहाणपणाचं आहे हे ते दोघेही जाणून होते. चित्रूला मात्र आतल्या गोटातलं सगळं ठाऊक होतं. देवयानी आणि देवदत्तसाहेबांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. निदान ते तसं तिच्या दृष्टीस पडत होतं. देवदत्तसाहेबांवर देवयानी जीव ओवाळून टाकत असे. त्यांच्या बाबतीत ती अतिशय संवेदनशील होती. देवदत्तसाहेबांचा अखंड सहवास लाभावा, त्यांच्या नजरेसमोरून दूर होऊ लागू नये म्हणून ती इतर चित्रपट निर्मात्यांचे चित्रपट बरेचदा नाकारत असे. मात्र चित्रूच्या मनात नेहमी शंका येई की जेवढी ओढ देवयानीला देवदत्तसाहेबांबद्दल वाटते तेवढीच ओढ त्यांना तिच्याबद्दल वाटते की नाही कोण जाणे. चित्रूला देवयानीनं देवदत्तसाहेबांसोबतच्या नात्यात एवढं भावनिक होऊन गुंतून पडणं, त्यांच्यासोबतच्या नाजूक नातेसंबंधात अतिसंवेदनशील राहून डोळ्यांना झापडं लावून इतर संधी नाकारून आपलं वैयक्तिक आणि व्यावसायिक नुकसान करून घेणं म्हणजे अगदी मूर्खपणाचं लक्षण वाटे. सरड्याच्या रंगासारखं सतत रंग बदलणाऱ्या चित्रपटसृष्टीत देवयानी आपलं वेगळेपण टिकवून असली आणि त्याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होत असलं तरीही चित्रूला मात्र ती मूर्ख आहे असंच वाटे. कालचक्र एक एक पावलानं पुढे निघालं होतं आणि एक दिवस असा उजाडला जो चित्रूच्या आयुष्याला पूर्णपणे कलाटणी देणारा ठरला. नेहमीप्रमाणे चित्रू देवयानीसोबत फिल्मसिटीत लागलेल्या चित्रपटाच्या सेटवर गेली होती. देवदत्तसाहेबांच्या चित्रपटातल्या एका गाण्याचं शूटिंग तिथं सुरू होतं आणि एक एक्स्ट्रा कलाकार नेमकी त्या दिवशी गैरहजर राहिली. आता काय करावं असा प्रश्न असताना देवदत्तसाहेबांची नजर चित्रूवर पडली. देवयानीच्या बंगल्यावर सतत ये-जा करत असल्यामुळं तसे ते चित्रूला चांगले ओळखतच होते. देवयानीला सांगून त्यांनी तिला एक्स्ट्राचा रोल देऊ केला. मुळात चित्रू एखाद्या नटीपेक्षा कमी सुंदर नव्हती. देवयानीचा वरदहस्त लाभल्यामुळं तिचं रूप अजूनच खुललं होतं. तिनं पहिल्यांदा थोडेसे नाटकी आढेवेढे घेतले. मात्र आपण ह्या चित्रपटाचा इवलासा का होईना पण हिस्सा बनतोय ह्या कल्पनेनंच ती हरखून गेली. तसं पण देवयानीसोबत राहून तिला ग्लॅमरची ओढ वाटत होती आणि मग एक्स्ट्रा कलाकाराचं त्या दिवशी नेमकं गैरहजर राहणं तिच्या पथ्यावर पडलं. देवदत्तसाहेब म्हणजे चित्रपटसृष्टीतला एकदम कर्तबगार माणूस. हात लावील तिथं सोनं करणारा. त्यांच्या परिसस्पर्शानं देवयानी यशाच्या शिखरावर दिमाखात उभी होती. देवदत्तसाहेबांचा परिसस्पर्श जर आपल्याला झाला तर? नुसत्या कल्पनेनंच चित्रूच्या तनामनावर रोमांच फुलले. आपल्या आयुष्याला त्यांचा परिसस्पर्श व्हावा म्हणून काय करायला हवं? चित्रूच्या डोक्यात विचारांचं वारू बेफामपणे उधळू लागले. पुढे कधीतरी सेटवर जाणारी चित्रू देवयानीला मदत करण्याच्या बहाण्यानं नियमित सेटवर जाऊ लागली.
सेटवर देवदत्तसाहेबांच्या नजरेत भरून त्यांच्याशी सलगी वाढवून त्यांच्या कृपेचा स्पर्श आपल्याला व्हावा म्हणून ती जंगजंग पछाडू लागली. देवयानीला हाताशी धरून देवदत्तसाहेबांशी गोड गोड बोलत ती चित्रपटात, मालिकेत लहानसहान रोल मिळवू लागली. यशाची शिडी जर चढायची असेल तर देवदत्तसाहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही हे तिनं कधीच ताडलं होतं. देवदत्तसाहेबांना गळाला लावायचं असेल तर अजून काय करायला हवं? देवदत्तसाहेबांना नाही, एका नराला जिंकायचं असेल तर? देवयानीच्या प्रेमतपश्चर्येत मश्गुल झालेल्या त्या आधुनिक विश्वामित्राला गळाला लावायचं असेल तर? तर मेनकेचं रूप आपल्याला घ्यावंच लागेल. झटक्यात जर यश पदरात पाडून घ्यायचं असेल तर नेहमीची वहिवाट सोडून ह्या आडवाटेचा मार्ग आपल्याला चोखाळायला लागेल. आणि मग मनाशी पक्की खूणगाठ बांधत आपल्या ह्या कल्पनेवर चित्रू स्वतःशीच हसली. मनमुरादपणे. या कथेचा पुढचा भाग नक्की पहा आणि जर कथा आवडत असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.